या निकालाची उत्सुकता आपल्या सर्वांमध्ये एवढी आहे आणि मला वाटतं ही उत्सुकता अशी शिगेला नेण्याची गरज नव्हती. लोकशाहीमध्ये एक काही तंत्र पाळावी लागतात आणि ती असं आहे की मेजॉरिटी कोणाकडे, जास्त हेडकाउंट कोणाकडे. जर उद्धव ठाकरे ज्यावेळी 40 आमदार हे सर्व निघून गेले त्यामध्ये त्यावेळी असलेले मंत्री पण होते. जर ही लोक त्यावेळी गेल्यानंतर सभागृहामध्ये उद्धव ठाकरेंनी येऊन जर मेजॉरिटीसाठी गेले असते आणि तिकडे जर हेडकाउंट त्यांनी प्रूव्ह केला असता, ते सिद्ध झालं असतं, तर आज एवढा सगळा प्रपंच करायची गरज नव्हती. मागच्या दरवाजाने उद्धव ठाकरे पळाले. अटल बिहारी वाजपेयी असताना राजीनामा देण्याची अशीच पंतप्रधानांवर वेळ आली तर ते सभागृहामध्ये गेले, सभागृहामध्ये त्यांनी आपली बाजू मांडली, विरोधकांना पण खाली माना घालाव्या लागल्या आणि त्यानंतर त्यांनी जाऊन राजीनामा दिला. उद्धव ठाकरे जर त्या दिवशी राजीनामा द्यायच्या पूर्वी जर आपण हा प्रकार केला असता तर तुम्हाला चांगली कल्पना होती की तुम्ही काय काय चुका केलेल्या आहेत. सगळ्या मंत्र्यांनी आणि आमदारांनी तुमची बोलती बंद केली असती आणि ती टाळण्यासाठी तुम्ही मागच्या दरवाजाने जाऊन राजीनामा दिला. आज तुम्हाला लोकशाहीमध्ये मेजॉरिटी आपल्याला प्रूव्ह करावी लागते. माझ्याकडे माणसं किती आहेत, ही जर सभागृहात फ्लोअरवर आलं असतं तर सुप्रीम कोर्ट, अध्यक्ष यांच्यावर तुम्हाला टीका टिप्पणी करावी लागली नसती. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून पुन्हा मी एक आठवण करून देईन, एक वेळ अशी होती सर्व गेल्यानंतर नार्वेकर पण भेटायला सुरतला गेले होते. एकीकडे जायचं या चिमण्यानो परत फिरा म्हणून सांगायचं आणि एकीकडे त्यांचे प्रवक्ते सांगत होते की 40 रेड्यांना म्हणे काय तिकडे बळी द्यायचे. म्हणजे यांच्यामध्ये एक सूत्रता नव्हती, यांच्यामध्ये एक दुसऱ्याविषयी आदर नव्हता, तर त्यामुळे जी लोक निघून गेले आणि जे निघालेत ते तुम्हाला वाटतं काय ऑर्डिनरी कोण निघाले का? जे 2, 3, 4 लाख मतं घेऊन ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात पाठवलं जातंय ते स्वतः तिकडनं बाहेर पडले आणि जे बाहेर पडलेले असतील त्यांच्यावर पण तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय. मग काय तर कोर्टामध्ये, मग सुप्रीम कोर्टात, सुप्रीम कोर्टात सांगायचं 7 जणांचं बेंच आपल्याला पाहिजे, 5 जणांचं आपला बेंच, म्हणजे काय आपण वेळ आपणच काढताय, आपणच बोलताय. आणि आज सकाळपासून जी परिस्थिती तर भयानक मी बघितली आहे की त्यामध्ये तर म्हणजे आता मॅच तुम्ही म्हणत असाल मॅच फिक्सिंग आहे म्हणताय, ओ मॅच खेळणार आहात, निकाल 1.5 तासात येणार आहे, मग बॉल खराब आहे, पिच थोडं ओलं आहे, वातावरण एकदमच ढगाळ आहे, कशाला रडताय?
जे येईल, जे उद्या आमच्याही वाट्याला जे येईल ते आम्हाला एक्सेप्ट करायचं आहे. लोकशाहीमध्ये लोकांनी सगळ्या आमच्या आमदारांना निवडून सभागृहात पाठवलं होतं, तर तिकडचा जो येईल निर्णय तो आम्हाला सगळ्यांना मान्य करायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही पंतप्रधानांवर काहीतरी टीका टिप्पणी करायची, मुख्यमंत्र्यांवर करायची, सुप्रीम कोर्टावर करायची, आमच्या अध्यक्षांवर करायची, काय आणि कशासाठी?
संजय राऊत म्हणतात मॅच फिक्सिंग झालेली आहे, राहुल नार्वेकरांना धमकी आहे, त्यामुळे निकाल काय लागणार आहे हे.
ती काय पत्राचाळ आहे का? किंवा ह्या सगळ्या लोकांना बाहेर ठेवू, त्यांचा FSI घेऊ आणि तो FSI विकून टाकू आणि नंतर मग 3 महिने आर्थर रोड जेलमध्ये राहू आणि पुन्हा बाहेर होऊन ते पैसे पुन्हा डायजेस्ट करू, असं आहे का? हे कशाविषयी तुम्ही बोलताय? एक राज्यसभेचा सदस्य अशा पद्धतीने सर्वच लोकांवर तुम्ही जर टीका टिप्पणी करणार असाल आणि विश्वासच नाही म्हणून सांगणार असाल आणि पुन्हा लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही पोहोचणार असाल, त्याला काय अर्थ आहे? आणि एक गोष्ट होती की हे सगळं टाळण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यावेळी फ्लोअर टेस्ट घेण्यासाठी जायला हवं होतं, जे ते गेलेले नाहीत आणि स्वतःचं पाप लपवण्यासाठी हे वेगवेगळ्या भूमिका मांडल्या जात आहेत. आज बाळासाहेबांचे विचार हा एकमेव मुद्दा चाललेला आहे. ज्या बाळासाहेबांनी पक्ष का चालवला, का काढला, कसा न्याय दिला, पहिला मराठी माणसांपासून चालू झालं, हिंदुत्वापर्यंत गेले आणि हिंदुत्वाचा झेंडा जर घेऊन गेले असतील तर आज राम मंदिराच्या बाबत आपण काय बोलताय? त्यांच्याच पैकी एक प्रवक्ते राम मंदिराच्या बाबत बोलताना 1 करोडचा काय तुम्ही हिशोब मागताय का? राम मंदिराला खर्च किती झाला असेल याचा कधीतरी विचार करा. राम मंदिर ज्या पद्धतीने भव्यतेने बांधलं जातंय, 1 करोड हा तिकडचा नाश्ता पाण्याला जे कामगार काम करत असतील ना, एवढे दिवस एवढी वर्ष त्यांच्यासाठी लागला असेल. म्हणजे इकडच्या इंडस्ट्रियलिस्ट कडनं राम मंदिराला पाहिजे म्हणून 100-200 कोटी जमवण्यात आले आणि 1 करोडचा फक्त चेक देण्यात आलाय, हे लक्षात घ्या. आणि देवाला जेव्हा देवस्थानाला आपण दान देतो ते ह्या हाताचं या हाताला पण कळायला देत नाही आपण. कित्येक अशी लोक आहेत की आपल्या पद्धतीने दान त्या म्हणजे आजही शिर्डीला जाऊन ते दान देतात पण नाव पण सांगत नाही. आणि यांनी लोकांकडनं 100 कोटी जमवून 1 कोटी दिलेत तर ते तुमच्या समोर ढोल बडवत आहेत. ही जर संस्कृती असेल, बरं रामाला नाव ठेवताना तुम्ही कमी पडलात नाही, प्रभू रामचंद्रांवर टीका टिप्पणी केली, श्रीकृष्णांवर टीका टिप्पणी केली, तुम्ही बाळासाहेबांवर टीका टिप्पणी केली, ते तुमचे प्रवक्ते म्हणून काम करतायत.
संजय राऊत म्हणतात की काय करण्यात आलेली आहे?
संजय राऊत यांच्याविषयी न बोलणं बरं आहे, कारण आतापर्यंत त्यांची जेवढी वक्तव्य व्हायची त्याच्यावर विचारधारेला पकडून, लोकशाहीला पकडून, टेक्निकली काही गोष्टी असतील तर त्याच्यावर आम्हाला उत्तर देता येईल, पण ते जे काय बोलतात त्यावर कुठचंही उत्तर देण्याची गरज नाही. याचं कारण लोकशाहीच्या व्यासपीठावर आपण सभागृहामध्ये हेडकाउंट दिला असता, मेजॉरिटी दाखवली असती तर तुम्हाला आज हा प्रसंग आला नसता.
आमदार वैभव नाईक म्हणतायत, आमदार वैभव नाईक म्हणतायत निकाल 2 दिवसामध्ये फुटलेला आहे आणि कुठेतरी हे सांगितलं गेले, त्यामुळे शिवसेनेच्या शिंदे गटाला विश्वासामध्ये बोलून दाखवत आहे.
असंही ज्या पद्धतीने पक्षांतराचा कायदा आहे तो देखील लोकांना पाहायला.
विश्वास असल्याशिवाय मुख्यमंत्री झालेच नसते ना. ज्या वेळी ज्या दिवशी एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली मुख्यमंत्र्याची, त्याच वेळी सगळ्यांवर विश्वास होता. जर त्यावेळी विश्वास एवढा नसता तर आमचे जे त्यावेळचे मंत्री होते ते मंत्री स्वतःच मंत्रिपदाचा राजीनामा देऊन तिकडे का गेले असते? उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आम्हाला नको आहे, उद्धव ठाकरे या Maharashtra ला मुख्यमंत्री म्हणून नको आहे, म्हणून सगळे मंत्री निघून गेले ना. तो मंत्री म्हणून होण्यासाठी लोक आटापिटा करतात आणि मंत्रिपदाचा राजीनामा देऊन लोक पुन्हा सुरत आणि गुवाहाटीला गेले, का गेल्याचा विचार करा.
नाही, माझा प्रश्न असा आहे, जो निर्णय आहे अपात्रतेच्या संदर्भात तो निर्णय फुटलेला असं वैभव नाईकांचं म्हणणं आहे.
काय कुठले फुटायला का पेपर आहे का तो? फुटण्याचा काय प्रकार आहे? जे तुम्ही बाय लॉ म्हणजे अध्यक्षांनी वारंवार आपल्या समोर सांगितले, घटनेच्या चौकटीत बसून मी निर्णय घेणार आहे. आता तुम्हाला कोणाचे निर्णयच पसंत नसतील, सुप्रीम कोर्टामध्ये तुम्हीच गेलात, सुप्रीम कोर्टामध्ये 2 जजचं बेंच नको आहे आम्हाला 7 बेंच पाहिजे म्हणून सांगाल तुम्हीच गेलात, तुम्हाला 5 जजेसचं बेंच पाहिजे सांगाल तुम्हीच गेलात, वेळ तुम्हीच काढलाय. कारण खरं कारण जनतेसमोर यायला पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायच्या अगोदर सभागृहात जायला हवं होतं, सभागृहात हेडकाउंट तुम्ही घ्यायला हवं होता, तुम्ही स्वतःची मेजॉरिटी दाखवायला हवं होतं. राज्यामध्ये असा प्रश्न का निर्माण झाला याची कारण मीमांसा व्हायला हवी होती, त्याच्यावर चर्चासत्र व्हायला हवं होतं आणि नंतर तुम्ही जाऊन राजीनामा द्यायला हवा होता. तुम्ही मागच्या दरवाजाने राजीनामा देऊन तोंड लपवून पळालात आणि त्यामुळे हे सगळं करावं लागतंय आणि त्याचं उत्तर Maharashtra ला मिळणं गरजेचं आहे.
निवडणूक आयोगांनी ठाकरे गटाची ही कॅटलॉग उभारला दिसते, त्यांना त्याचे काय बदल महाविकास आघाडीसोबत.
मला असं वाटत नाही, माझ्या मते एकच त्याच्यामध्ये आहे की उबाठा हा पक्ष तसं म्हणाल तर नवीन आहे. शिवसेना ओरिजिनल हा पक्ष जो आलेला आहे, तिचं नाव, तिची निशाणी ती शिंदे साहेबांबरोबर आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून नावाने जो पक्ष त्यांनी जन्माला घातलेला आहे त्या पक्षामध्ये मेंबरशिप वाढावी. जे काही 14 आमदारांमधनं जे असतील ते 4च उरतील अशी एक भीती आहे. त्यांना वेगवेगळी खोटी आश्वासनं दाखवावी.
काही ठिकाणी मी त्यांचे प्रवक्ते असे बोलताना बघितले, बघा आता आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला कसे सरळ करतो ते. म्हणजे अधिकाऱ्यांना पण घाबरवण्याचं काम चालू आहे. आपल्या पक्षाची झालेली पडझड आणि पक्ष एकदम आलेला संपुष्टात तो येऊ नये, तो वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे.
आज एकीकडे म्हणजे अपात्रतेचा पण निर्णय होणार आहे, पण मग जे ठाकरे गटाचे 14 आमदार आहेत त्यांचीही अपात्रता आज निकाल कसा बाकी आहे.
निकालाचं एक दोन्ही आहेत, एक जय आणि एक पराजय हे तर होणार आहे. त्यांच्याकडे त्यांची अपात्रता आमच्याकडे ज्या टेक्निकल गोष्टी मांडण्यात आल्या, मला वाटतं ते प्रतोदचा त्यांनी स्वतःला सांगितलं की आमचाच प्रतोद राहणार, पण प्रभूंना मला वाटतं 52 प्रश्न विचारले, ते 47 प्रश्न हे फक्त प्रतोदवर विचारले गेले होते. त्यांना एक साधा प्रश्न त्यांनी विचारला होता की आपण स्वतः निवडून जे आलात ज्या मतदारसंघातनं, त्या ठिकाणी तुम्ही बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी साहेब यांचा फोटो लावला होता का, तर त्याच्यावर ते उत्तर देऊ शकले नाही. हे मला वाटतं ही केविलवाणी धडपड नसावी तर काय असावी. कारण आजही जर तुम्ही ते त्यावेळी वाटलेले तुमचे जे बॅनर्स किंवा काय फोटोग्राफ छोटे असतील तर त्याच्यावर त्यांचा फोटो आहे. म्हणजे लोकप्रतिनिधींनी किती खोटं बोलावं, म्हणजे आपणच मागणी करायची, कोण आहे ते ठरवून द्या, आपणच तिकडे जाऊन खोटी साक्ष द्यायची, प्रवक्त्यांनी येऊन खोटं बोलायचं, आणि हे एवढं करण्याची गरजच नव्हती. त्याच्या मुळाशी जर जायचं होतं तर तुम्ही जायला हवं होतं विधानसभेमध्ये, हा आज प्रश्न झाला नसता. माझा साधा प्रश्न आहे, उद्धव ठाकरे विजय कोणाचा असो आणि पराजय कोणाचा असो, आपण माध्यमांच्या समोर या आणि त्यावेळी आपण तोंड लपवून स्वतः राजीनामा देऊन का पळालात? Maharashtra ची जबाबदारी तुम्ही स्वतः मुख्यमंत्री म्हणून घेतलीत, कोविडमध्ये सगळ्यांना खड्ड्यात टाकलं आणि तुम्ही का पळालात, एवढं तरी येऊन सांगा लोकांना.
मुख्यमंत्री काँग्रेस आहेत का? कारण ते दौऱ्यावर आहेत, एकीकडे निकालाचं वाचन होणार आहे, दुसरीकडे ते दौऱ्यावर सध्या आहेत. कुठे धाकधूक, कुठे काही
कशा?